नमस्कार मंडळी, JBS #निर्मितीलामध्ये आपलं स्वागत आहे. आज पुन्हा तुमच्या मी भेटीला आलेली आहे. ब्लाऊज चा गळा कसा लावायचा ते मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या भाषेत समजावून सांगणार आहे आणि शिवून दाखवणार आहे. तर हे ब्लाऊजचाच गळ्याचा भाग जो असतो आपण कट करतो पाठीमागचा आणि पुढचा, त्याचंच कापड आहे. तर आपण त्याच कापडातून क्रॉस पट्टी कट करून गळ्याला लावण्यासाठी पट्टी तयार करून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे क्रॉस पट्टी आपण तयार करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे बघा, ही क्रॉस पट्टी आपण कट करून घ्यायची आहे. तर ही पट्टी जोडून घेण्याचे दोन प्रकार आहेत. तुम्ही अशी पट्टी जे क्रॉस साईडला आलेला आहे ते कट करून सरळही शिवून घेऊ शकता, किंवा हा जो क्रॉस भाग आहे तो एकमेकांनाही जोडता येतो. तर बघा, हे अशा प्रकारे ठेवून आपण ही पट्टी आपण इथं स्टिच करून शिवून घेऊ शकतो और अशा पद्धतीने सुद्धा आपण शिवून घेऊ शकतो. हे अशा दोन प्रकारे आपण ही गळ्याची पट्टी तयार करू शकतो. तर बघा, ही मी गळ्याची पट्टी तयार करून घेतलेली आहे. मी सरळ अशी कट करून घेऊन शिलाई मारून घेतलेली आहे. तर हा आहे आपला गळ्याचा भाग. तर इथे आपण आता पट्टी लावून घेऊया. तर बघा, नीट लक्ष द्या. अशा प्रकारे आपण गळापट्टीला शिलाई मारून घेणार आहोत. जे नवीन शिकणारे आहेत त्यांच्यासाठी माझं चॅनल खूप उपयुक्त ठरणार आहे, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे अशा प्रकारे आपण पूर्ण पट्टी गळ्याला लावून घेऊन त्यावर शिलाई करून घेणार आहे. तर अगदी सावकाशरित्या काळजीपूर्वक आपण हा गळा शिवून घ्यायचा आहे. जास्त गडबड करू नका, व्यवस्थितरित्या शिवलात तर गळा आपला छान होईल. तर बघा, हे अशा प्रकारे आपला गळा लावून झालेला आहे. आता जे इथं राहिलेला भाग आहे कापडाचा तो आपण कट करून घेऊया, पट्टी जी आहे. तर आपल्याला ही पट्टी आता इथून जे आपण शिलाई मारलेली आहोत तिथं कट्स मारून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला फोल्डिंग व्यवस्थित करता येईल गळ्याच्या पट्टीची. तर अशा प्रकारे गळ्याची पट्टी आपण फोल्ड करून घेणार आहे. एक पाव इंचाचं एवढी ही पट्टी आपण फोल्ड करणार आहे आणि एकदम कडेला आपण टिप इथे या ठिकाणी आपण थोडीशी टीप मोठी ठेवली तरी चालते. तर पूर्ण गळ्याला असंच आपण या पट्टीवरती शिलाई करून घेणार आहे. तर अशा प्रकारची जी आपण पट्टी तयार करतो तर ह्याच्यानेच आपण व्यवस्थितरित्या गळ्याला गोठही मारून घेऊ शकतो किंवा हीच पट्टी अजून एकदा फोल्ड करून आपण त्यावर एक टीप मारून घेऊन गळा पूर्ण करू शकतो किंवा त्याच पट्टीला आपण हात शिलाई करून गळा तयार करू शकतो. जो आतल्या भागचा कापड आहे तो शिल्लक राहिलेला कट करून घ्यायचा. तर मी या ठिकाणी नवीन शिकणाऱ्यांना सोपं जावं यासाठी याच्यावरती एक मोठी टीप मारून घेणार आहे आणि त्याला हात शिलाई करून घेणार आहे. तर पहा, अगदी सहजरित्या अशा प्रकारे आपला ब्लाऊजचा गळा शिवून झालेला आहे. आता साईड आपण फिटिंग धरून घेतलेला आहे. तर बघा, ब्लाऊज अशा प्रकारे पूर्ण तयार झालेला आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. तर परत भेटूयात पुढच्या व्हिडिओत नवीन विषयासोबत. धन्यवाद.